DNA news Nashik, शोध सत्याचा.
जुन्या भांडणाची कुरापत काढून सिडको या ठिकाणी एका युवकावर 3 ते 4 जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याची हत्या करण्यात आल्यानं नाशिक जिल्हा हत्येच्या घटनेनं पुन्हा एकदा हादरलाय. सुमित देवरे या 22 वर्षीय तरुणावर त्याच्याच एकेकाळी मित्र असलेल्या अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरनं वार करून त्याचा निर्घृण खून केला. ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली. सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाले. याच वादातून हा खून करण्यात आला असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. दरम्यान घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून सुमित देवरे या घटनेमध्ये गंभीर जखमी झाला होता. तो रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असताना स्थानिक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी सुमितला पोलीस गाडीतून जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. मात्र यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान होळी सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी अरुण वैरागड याच्यासह अन्य 2 ते 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथकं देखील तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलंय. या घटनेमुळे सिडको परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवली आहे, तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Sagar Ahire, DNA Nashik news, Nashik.